नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण अत्यंत कठीण परिस्थितीतून चाललोय, पण लढाई आपण जिंकल्याशिवाय लढाई थांबायची नाही, एवढं गोष्ट पक्के ध्यानात घ्या. लढाई कधी संपेल? आपण जिंकल्यानंतरच लढाई संपेल. मग त्या लढाई जिंकण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेच्या आहे त्या त्या करायच्या, त्यासाठी खर्च कमी करायचा, आपली जिद्द चिकाटी चांगली ठेवायची आणि फिजिकल वर्क जे करायला लागते ते नेमकेपणानं करायचं. बघा तर बंधूंनो, पाणी नियोजन ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. मला माहिती आहे पाऊस प्रचंड पडतोय, पाणी देण्याची सुद्धा इथून पुढच्या काळात एक एक महिना आवश्यकता नाही आहे, तरी सुद्धा पाणी नियोजन कसं करायचं किंवा काय केलं गेलं पाहिजे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण वॉटर मॅनेजमेंट आता आपल्या हातातच राहिलेली नाही आहे. आपल्याला माहिती आहे की बाबा पाणी नियोजन कसं करायचं आहे. बाग छाटणीच्या अगोदर 4 ते 5 दिवस पाण्याचा ताण द्यायचा आहे, इथरेलला पाण्याचा ताण द्यायचा आहे, छाटणीच्या दिवशी किंवा पेस्ट लावतोय त्या दिवशी थोडं पाणी द्यायचं आहे, त्यानंतर 8 ते 9 दिवस आपल्याला बागेला पाणी द्यायचं नाही आहे. आणि 9 दिवसानंतर मात्र आपण जे पाणी रेग्युलर देतोय तेही कमीत कमी फ्लॉवरिंग संपेपर्यंत पाण्याचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या पद्धतीनं आपण नियोजन केलं, पण यंदा मात्र पाण्याचं नियोजन वेगळं आहे. यंदा पाण्याचं नियोजन वेगळं आहे, कारण पाणी देणं आपल्या हातात राहिलेलं नाही, पाणी जमिनीत भरपूर आहे, ध्यानात घ्या. बागायतदार बंधूंनो, ज्या ज्यावेळी पाऊस पडेल त्या त्यावेळी बागेला ड्रीपमधून पाणी द्या. ते पाणी अशासाठी द्या की तिथं जे वापसा आहे, तिथं जे कोरडं एन्व्हायरमेंट तयार झाले, म्हणजे थंडी खूप वाजते किंवा थंडी खूप मुळांना लागते, तिथं उभाऱ्याचं पाणी जर जुनी लोक आपली उभाऱ्याचं पाणी द्यायची, उभाऱ्याचं पाणी जर तिथं ड्रीपमधून त्या बागेला जर पडलं तर मुळांच्यात एक टेम्परेचर निर्माण होतं, वेलला खूप चांगलं सुखद आणि आल्हाददायक वाटतं. कारण पावसाचं पाणी पूर्ण थंड असतं, जमीन पुन्हा त्यात थंड पडते आणि त्यामुळं टेम्परेचर झाडाचं आणि जमिनीचं खूप खाली जातं, त्यामुळं ॲब्सॉर्प्शन आणि नवीन मुळी चालण्यासाठी सुद्धा अडचण येते. अशा वेळी जो बोध आहे त्या बोधातली खतं सगळी लीच आउट होऊन मुळीच्या क्षेत्रात बाहेर निघून गेलेत. त्यावेळी जर आपण उभाऱ्याचं पाणी एक 15 ते 20 मिनिटं जरी दिलं तर ते पाणी बोधावर पूर्ण पसरेल. त्याचवेळी जर 052 34 सल्फर, 0050 सल्फर किंवा सल्फेट ऑफ पोटॅश सल्फर, म्हणजे कोणत्याही खताची एखादी मात्रा एकरी 2 ते 3 किलोपर्यंत ड्रीपमधून दिली तर त्या मुळीच्या क्षेत्रातच ते पाणी उभाऱ्याचं राहील आणि मुळांना एक अब्सॉर्प्शन करण्यासाठी खतही तिथे मिळून जाईल. त्याचवेळी बागायतदार बंधूंनो, ग्रीनफर्ट एकरी 5 लिटर जरी ड्रीपमधून दिलं तरी सुद्धा न्यूट्रिशन बॅलन्स चांगला राखला जाईल. अशासाठी हे आहे बदलत्या काळानुसार पाणी नियोजन. पाणी द्यायचं नाही आहे असं नाही, पाणी आपल्याला थोडं थोडं तरी त्या उभाऱ्याचा राहण्यासाठी आपल्याला द्यावं लागेल. इथून कडच्या काळात जर पाऊस उघडला तर पाण्याचं नियोजन कसं असावं ह्या विषयावर मी नंतर पुन्हा एकदा आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. पण प्रत्येक येणारा व्हिडिओ आपण ऐकावा ही माझी आपणाला विनंती आहे, कारण आपली चळवळच आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्यासाठीची. धन्यवाद.